नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukri Insider YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये पहा मित्रांनो, आपण मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला SRPF भरतीसाठी सुद्धा इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण महत्त्वाचा असणार आहे. आपल्याला या व्हिडिओची PDF download करायची असेल तर Naukri Insider या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक दिवशी त्या ठिकाणी PDF उपलब्ध करून दिलेले आहेत. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणती भारतातील सर्वात मोठी सरकारी मालकीची युरिया खत उत्पादक कंपनी ठरलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्सवर सुद्धा विचारला जाऊ शकतो, कारण 2024 मधीलच हा एक प्रश्न आहे. प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. काय विचारलंय की भारतातील सर्वात मोठी सरकारी मालकीची युरिया खत कंपनी कोणती ठरली आहे, खत उत्पादक कंपनी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड NFL, लक्षात ठेवा, नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड ही जी कंपनी आहे ही आपल्या भारतातील सर्वात मोठी सरकारी मालकीची युरिया खत उत्पादक कंपनी आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, आधुनिक कथ्थक नृत्याचे शिल्पकार म्हणून प्रसिद्ध असणारे पंडित बिरजू महाराज यांचा मृत्यू कोणत्या दिवशी झाला आहे? मित्रांनो, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. कथ्थकवरती आपल्याला एक वेळा प्रश्न असा विचारला होता की पंडित बिरजू महाराज हे ऑप्शनमध्ये होतं आणि कथ्थक नृत्याचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखलं जातं असं देखील विचारलं होतं. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, 17 जानेवारी 2022 या दिवशी पंडित बिरजू महाराज यांचा मृत्यू झालेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, विम्बल्डन 2024 पुरुष एकेरी गटाचा विजेता खालीलपैकी कोण ठरला आहे? मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, कारण हा प्रश्न आपल्याला 2024च्या जुलै महिन्यामधील प्रश्न विचारण्यात आलेला आहे, म्हणजे करंट अफेअर्सवरचा इम्पॉर्टंट हा प्रश्न आहे. विम्बल्डन 2024 पुरुष एकेरी गटाचा विजेता कोण ठरला? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर कार्लोस अल्काराज हा जो आहे 2024 विम्बल्डन याचा पुरुष एकेरी गटाचा विजेता ठरलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे, मतदानासाठी वापरली जाणारी शाई खालीलपैकी कोणती कंपनी तयार करते? पहा, प्रश्न सर्वात युनिक प्रश्न आहे आणि इम्पॉर्टंट प्रश्न आहे, माहीत असणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण हा प्रश्न घेतलेला आहे. मतदानासाठी जी आपली शाई लावली जाते बोटावरती, तर त्या शाईचा निर्माता किंवा त्या शाईला कोण तयार करतं?
या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर Mysore paints and varnish limited he G company आहे ही मतदानात वापरण्यात येणारी जी शाई आहे त्या शाईला तयार करते. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, 30 जानेवारी 2020 रोजी जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या आजारामुळे आरोग्य आणीबाणी घोषित केली होती? पहा, प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्न आहे. 2020 म्हटलं की लक्षात ठेवायचं मित्रांनो, 2019 ते 2022 यामध्ये कोणत्याही आजाराचा जर प्रश्न आला ना आपल्याला तर तो जास्तीत जास्त कोविडवरती आधारित असणार आहे. तसंच या प्रश्नाचं उत्तर देखील आहे पर्याय क्रमांक 2, तर कोविड-19 या आजारामुळे 30 जानेवारी 2020 हा जो दिवस आहे हा जागतिक आरोग्य संघटनेने त्याला आरोग्य आणीबाणी जी आहे ती घोषित केली होती. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, महिला मतदार जागृतीसाठी भारतीय निवडणूक आयोग खालीलपैकी कोणत्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत आहे? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. कशाच्या बाबतीत? तर महिला मतदार जागृतीसाठी जे भारतीय निवडणूक आहे ते कोणत्या कार्यक्रमाच्या माध्यमामधून उपक्रम राबवत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर स्वीप. पहा, स्वीप हा जो एक उपक्रम आहे SVEEP, तर स्वीप जो उपक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा या उपक्रमातून महिलांसाठी मतदार जागृतीसाठी भारतीय निवडणूक आयोग जो आहे तो मदत करत आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण आहे? प्रश्न हा भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे, म्हणूनच हा प्रश्न इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. भारत स्वतंत्र कधी झाला? तर 1947 हे वर्ष लक्षात ठेवायचं. या ठिकाणी सरळ सरळ आहे की स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण? तर ती व्यक्ती आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर खाशाबा जाधव. कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर कुस्ती या खेळाशी संबंधित होते. कोणत्या ठिकाणी त्यांनी जिंकलं? तर पहा हेलसिंकी या ठिकाणी जिंकलेलं आहे. जर आपल्याला देश विचारला तर हेलसिंकी लक्षात ठेवा, फिनलँड हा जो देश आहे त्याची राजधानी आहे हेलसिंकी आणि त्या ठिकाणी ऑलिम्पिक झालं होतं, त्यामध्ये त्यांनी पदक जिंकलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि असेच आपल्याला इम्पॉर्टंट प्रश्न विचारले जातात. पुस्तकं आणि त्यांचे लेखक यावरती प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण 200 पुस्तकं असे घेतलेले आहेत आणि त्याचे लेखक देखील आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर दास कॅपिटल हा जो ग्रंथ आहे हा कार्ल मार्क्स यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, कार्ल मार्क्स. प्रश्न क्रमांक 9 आहे, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून कोणता दिवस पाळला जातो? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस.
या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर 2 ऑक्टोबर हा जो दिवस आहे पहा 2 ऑक्टोबर या दिवशी गांधी जयंती देखील असते आणि त्याच्या समर्पित म्हणजे गांधीजींना समर्पित आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन जो आहे तो पाळला जातो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, भारतीय हवामान खात्याची स्थापना 1875 साली ब्रिटिशांनी कोणत्या शहरात केली होती? यावरचे दोन प्रश्न लक्षात ठेवा. भारतीय हवामान खात्याची स्थापना 1875 या वर्षी आहे, ती कोणत्या ठिकाणी केली आहे असा आपल्याला प्रश्न आहे. तर ती केलेली आहे पर्याय क्रमांक 2, तर शिमला या ठिकाणी केलेली आहे. लक्षात ठेवा कोणत्या, शिमला या ठिकाणी भारतीय हवामान खात्याची स्थापना 1875 मध्ये ब्रिटिशांनी केलेली होती. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, घटनेच्या 79व्या कलमानुसार संसदेमध्ये खालील घटकाचा समावेश होतो. प्रश्न इम्पॉर्टंट आहे पहा संसदेवरती, हा प्रश्न आपल्याला एक वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे प्रश्न आपण हा घेतलेला आहे. तर भारतीय घटनेच्या 79व्या कलमानुसार संसदेमध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो? तर ते घटक आहेत पहा पर्याय क्रमांक 2, राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा या तीनही घटकांचा समावेश जो आहे तो घटनेच्या 79व्या कलमामध्ये करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न परत एक वेळा सांगतो मित्रांनो, घटनेच्या 79व्या कलमानुसार संसदेमध्ये राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा या तीनही घटकांचा समावेश आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, GST भवनाचे उद्घाटन 5 जून 2024 रोजी कोणी केलेलं आहे? पहा करंट अफेअर्सवरचा लेटेस्ट प्रश्न आहे. या ठिकाणी दोन प्रश्न कोणते कोणते विचारले जाऊ शकतात. GST भवनाचं उद्घाटन कधी झालं? तर 5 जून, लक्षात ठेवा 5 जून 2024 ला GST भवनाचं उद्घाटन झालं. कोणाच्या हस्ते झालं? तर ते झालेलं आहे पहा पर्याय क्रमांक 3, संजय कुमार अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13 आहे, दौलताबाद हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो प्रश्न इम्पॉर्टंट आहे आणि ज्यावेळी आपण जिल्हा विशेष माहिती पाहत असतो तर त्यामध्ये या किल्ल्याचा उच्चार जो आहे तो भरपूर ठिकाणी करण्यात आला होता. पहा दौलताबाद हा जो किल्ला आहे हा येतो छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी जर आपल्याला छत्रपती संभाजीनगर ऑप्शन नसेल तर त्या ठिकाणी औरंगाबाद हे ऑप्शन 100% असणार आहे, कारण औरंगाबादचं नवीन नाव छत्रपती संभाजीनगर आहे. तर आपल्याला औरंगाबाद जिल्ह्यावरती म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावरती कोणते कोणते प्रश्न विचारले जातात? कधी कधी आपल्याला दौलताबाद विचारलं जातं किंवा कधी कधी देवगिरी विचारलं जातं, कारण देवगिरीचं नवीन नाव जे आहे ते आहे दौलताबाद. छत्रपती संभाजीनगर हे जे आहे हे औरंगाबादचं नवीन नाव आहे. पण अजून एक प्रश्न विचारला जातो की औरंगाबाद या जिल्ह्याचं प्राचीन नाव काय आहे? तर प्राचीन नाव आहे पहा औरंगाबादला खडकी हे प्राचीन नाव आहे. 52 दरवाजे, 52 दरवाजांचं शहर म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहर. याच शहरामध्ये पहा वेरूळ, अजिंठा ह्या ज्या लेण्या आहेत याच जिल्ह्यामध्ये आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 14 आहे, अजिंठा लेण्याचा शोध इसवी सन 1819 साली कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने लावला आहे? पहा, अजिंठा लेण्यांचा शोध असा विचारला आहे, कधी? 1819 या साली लावलेला आहे, पण तो कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने लावला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर जॉन स्मिथ हा जो इंग्रज अधिकारी आहे पहा जॉन स्मिथ, तर या अधिकाऱ्याने 1819 साली लेण्या ज्या आहेत अजिंठा लेण्या त्यांचा शोध लावलेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, घरगुती वापराच्या सिलेंडरमधील गॅसमध्ये डॅश हे घटक असतात. मित्रांनो, आपल्या घरगुती जो सिलेंडर वापरला जातो जेवण वगैरे बनवण्यासाठी, म्हणजे किचनमध्ये जो सिलेंडर वापरला जातो गॅसचा सिलेंडर, तर त्यामध्ये कोणते घटक असतात? तर त्यामध्ये महत्त्वाचे दोन घटक असतात, ते म्हणजे पहा पर्याय क्रमांक 1 प्रोपेन आणि ब्युटेन हे दोन घटक घरामधील सिलेंडर गॅसमध्ये वापरले जातात. यावरती प्रश्न आपल्याला जवळपास 8 ते 12 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आणि अशाच पद्धतीचा जर आपल्याला PDF download करायचं असेल तर Naukri Insider या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, Naukri Insider, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला जॉईन करू शकता. प्रश्न क्रमांक 16 आहे, Indian Renewable Energy Development Agency Limited म्हणजेच इरेडा म्हणतो त्याला, या कंपनीचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? इरेडा ही जी कंपनी आहे मित्रांनो ही सर्वात महत्त्वाची कंपनी देखील आहे, तर या कंपनीचा आपल्याला मुख्यालय विचारलं आहे. कधी कधी आपल्याला पहा इरेडाचा फुल फॉर्म माहीत असणं गरजेचं आहे, Indian Renewable Energy Development Agency Limited ही जी कंपनी आहे याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, बीड जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे? मित्रांनो, जे आपल्या राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत, लक्षात ठेवा 36 जिल्हे, आणि त्या 36 जिल्ह्यामध्ये किती किती तालुके आहेत तर यावर आपण एक एक शॉर्ट्स व्हिडिओ घेतलेला आहे, कारण हा प्रश्न आपल्याला भरपूर वेळा अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात किंवा कधी कधी असा प्रश्न विचारला जातो की एखाद्या तालुक्याचं नाव विचारलं जातं, तो कोणत्या जिल्ह्यामध्ये तालुका आहे असं देखील आपल्याला विचारलं जातं. त्यासाठी आपण हे जे प्रश्न आहेत हे आपण घेत आहोत. तर लक्षात ठेवा बीडमध्ये एकूण 11 तालुके आहेत. किती? 11 तालुके. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर हे 3 तालुके कोणते आहे, सॉरी 11 तालुके कोणते कोणते आहेत त्यासाठी एक ट्रिक आहे पहा, अंबिके अंबिके पपा मागे अशी धाव, हे जे आहेत हे 11 तालुक्यांची एक लाईन आहे. त्यामध्ये पहा अम म्हणजे काय तर अंबेजोगाई, बी म्हणजे बीड, के म्हणजे केज, प म्हणजे परळी, पा म्हणजे पाटोदा, मा म्हणजे माजलगाव, गे म्हणजे गेवराई, अ म्हणजे आष्टी, शी म्हणजे शिरूर, धा म्हणजे धारूर आणि व म्हणजे वडवणी असे 11 तालुके जे आहेत हे बीड या जिल्ह्यामध्ये येतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 18 आहे, भारतीय हवाई दलाचा सर्वात मोठा सराव गगनशक्ती 2024 सराव कोणत्या ठिकाणी पार पडलेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे पहा, कारण जे आपल्याला जे युद्ध सराव असतात त्यासाठी असे प्रश्नही नेहमी विचारले जातात. आणि भारतामध्ये जे काही महत्त्वाचे सराव होतात, भारत आणि दुसरा देश, भारत आणि दुसरा देश, तर ते देखील सराव आपल्याला सर्व माहीत असणं गरजेचं आहे. कोणत्या देशाचा सराव कशासोबत होतो? तर गगनशक्ती हा जो सराव आहे हा भारताचा हवाई दलाचा एक सर्वात मोठा सराव मानला जातो. तर तो कोणत्या ठिकाणी पार पडला आहे, कधीचा? गगनशक्ती 2024 वर्षाचा. तर तो आहे पहा मित्रांनो पोखरण, म्हणजेच काय तर राजस्थान या राज्यामधील पोखरण या ठिकाणी भारतीय हवाई दलाचा सर्वात मोठा सराव कोणता आहे? तर गगनशक्ती. कोणता? गगनशक्ती. आणि तो जो आहे 2024चा तो पडला आहे पहा पोखरण या ठिकाणी पार. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, प्रश्न महत्वाचा आहे हा देखील पहा, लातूर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? मित्रांनो, हा प्रश्न महत्वाचा आहे. जेवढे काही आपले लातूरचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. आणि ज्या ज्या वेळी आपण असा जिल्हा स्पेशल प्रश्न घेतो तो प्रश्न महत्वाचा प्रश्न असतो. तर लातूर जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ किती आहे? लक्षात ठेवा, 7157 चौरस किलोमीटर इतकं जे क्षेत्रफळ आहे हे लातूर या जिल्ह्याचं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला 2018 मध्ये विचारण्यात आला होता आणि 2022 ला सुद्धा विचारण्यात आलेला होता. जर आपण जिल्ह्यावर एक एक स्पेशल व्हिडिओ जर घ्यायचं म्हटलं तर जिल्ह्यामध्ये पहा पालकमंत्री सुद्धा विचारले जातात, जिल्ह्याचे जे काही महत्त्वाचे घटक आहेत छोटे छोटे घटक ते सुद्धा त्या ठिकाणी विचारले जातात. तर क्षेत्रफळ हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो. पर्याय 2 आपलं उत्तर होईल, 7157 चौरस किलोमीटर लातूर जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर पाऊल कोणत्या वर्षी ठेवला? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. मित्रांनो, ज्या काही आपल्या चंद्रयानावरती ज्या काही आपल्या अवकाशयानावरती महत्त्वाच्या ज्या काही मोहिमा होतात त्यावरील हा प्रश्न आहे. तर पहा, या ठिकाणी आपल्याला अवकाशयान किंवा जे अवकाश मोहीम आहे त्यावरती विचारण्यात आलेले 3 महत्त्वाचे प्रश्न कोणकोणते आहेत ते आपण समजून घेऊया. त्यापूर्वी या प्रश्नाचं उत्तर देखील पाहूया. तर नील आर्मस्ट्रॉंग यांनी 1969, पर्याय क्रमांक 1, 1969 या वर्षी चंद्रावरती पहिलं पाऊल ठेवलं. यावरती प्रश्न कसे कसे विचारले जातात पहा. तर भारतातील सर्वात पहिला ॲस्ट्रॉनॉट ज्यांनी अंतराळामध्ये प्रवेश केला तर ते आहेत पहा राकेश शर्मा. कोण आहेत? राकेश शर्मा. लक्षात ठेवा, या ठिकाणी प्रश्न हा देखील आपल्याला विचारण्यात आलेला आहे. जगामध्ये असा कोणता पहिला व्यक्ती आहे की ज्याने अवकाशयानामध्ये सर्वात पहिल्यांदा उड्डाण घेतलं? तर ते आहेत पहा युरी गागरीन, म्हणजे अवकाश यात्री पहिले आहेत युरी गागरीन. कधी घेतलं त्यांनी? 1961 मध्ये. 1969ला नील आर्मस्ट्रॉंग हे जे आहेत हे चंद्रावरती पाऊल ठेवणारे पहिले व्यक्ती ठरलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला मागील पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले होते. त्यामुळे ह्या प्रश्नाचं किती उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF download जर करायची असेल तर लिंक मी तुम्हाला त्याची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.